राज्यात सध्या महानगरपालिका निवडणुकांचं बिगुल वाजलंय. येत्या पंधरा जानेवारीला मतदान तर सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. या निमित्ताने आता सर्वच राजकीय पक्षांनी आपापली भूमिका स्पष्ट करायला सुरुवात केली आहे. म्हणूनच निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडल्यानंतर लगेचच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि पुणे महानगरपालिकेत भाजपा शिंदे गटाला सोबत घेईल, मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत मैत्रीपूर्ण लढत असेल असं जाहीर केलंय. त्यातूनच यंदाची पुणे महापालिकेची लढत भाजपा वर्सेस राष्ट्रवादी असेल असं चित्र स्पष्ट झालंय आणि त्यामुळेच आता निवडणुकांच्या दृष्टीने पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. तेव्हा आता या निवडणुकांच्या अनुषंगाने पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये कशा घडामोडी घडतील, काका पुतण्या जरी एकत्र आले तर त्याचा राष्ट्रवादीला फायदा होईल का, हे सगळं आजच्या व्हिडिओत समजून घेऊयात. पण तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्यापूर्वी जर तुम्ही बखर लाईव्हला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजताच फडणवीसांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याचं घोषित केलं आणि या घटनेनंतर अवघ्या काही तासातच इथल्या राजकीय घडामोडींना वेग आला. त्याच अनुषंगाने पिंपरी चिंचवडमधील अजितदादांच्या राष्ट्रवादीचे निवडणूक प्रमुख नाना काटे यांना सुप्रिया सुळे यांनी फोन केला आणि दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर लगोलग अजितदादांच्या राष्ट्रवादीचे निवडणूक प्रमुख नाना काटे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोर कमिटीचे सदस्य असलेले सुनील गव्हाणे यांच्यात एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीनंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून इच्छुक असणारे अनेक जण उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी निघाले आणि त्यांनी मतांचं विभाजन टाळण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणूनच आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर कोणत्या चिन्हावर लढायचं याबाबत जरी चित्र स्पष्ट नसलं तरी दोन्ही राष्ट्रवादीचे नेते एकत्र येऊन याविषयी निर्णय घेतील असं आता दिसून येतंय. हे सगळं घडत असताना जेव्हा अजितदादांना सोबत न घेण्याबाबत फडणवीसांना विचारणा केली तेव्हा त्यांनी जर आम्ही एकत्र लढलो तर त्यामुळे तिसऱ्याच पक्षाला फायदा होऊ शकतो, तेवढ्या राजकारणाची आम्हाला दोघांनाही जाण आहे, त्यामुळे आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय आणि म्हणूनच अजितदादांच्या राष्ट्रवादीत आणि भाजपामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार आहे असं सांगितलंय. मात्र असं असलं तरी पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही मतदारसंघांमध्ये भाजपा आणि अजितदादांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांचा मोठा प्रभाव आहे. यात जर आपण भाजपाचा विचार केला तर पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाकडे महेश लांडगे आणि शंकर जगताप यांसारखे ताकदवान नेते आहेत.
तसंच जर पिंपरी चिंचवडच्या महापालिकेचा इतिहास बघितला तर दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत इथे महायुतीचं वर्चस्व होतं, ज्यात भाजपाने सत्याहत्तर जागांवर झेंडा फडकावला होता. पण त्याआधीचा विचार केला तर दोन हजार सतरा पूर्वी हा भाग राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता. त्यातल्या त्यात इथल्या अगदी प्रत्येक कार्यकर्ता अजित पवारांशी जोडलेला होता. म्हणून दोन हजार सतराच्या निवडणुकीत जरी राष्ट्रवादीला केवळ बत्तीस जागा जिंकता आल्या असल्या तरी त्यामुळे राष्ट्रवादीचा प्रभाव काहीसा कमी झाला असला तरी अर्थातच या महानगरपालिकेत अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपा या दोन्ही पक्षांचा मोठा प्रभाव आहे. तसंच जर आपण पुण्याचा विचार केला तर इथे देखील भाजपाकडे स्वतः मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ, हेमंत रासने यांसारखे ताकदवान नेते आहेत. तसंच जर पुणे महानगरपालिकेचा विचार केला तर इथे देखील मागील काही वर्षात भाजपाचाच वर्चस्व राहिलाय. मात्र असं असलं तरी पुणे शहरात अजितदादांच्या राष्ट्रवादीची देखील मोठी ताकद आहे. त्यामुळे यंदाच्या या महानगरपालिका निवडणुकीत भाजपा विरोधात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर ही निवडणूक नक्कीच रंगतदार ठरणार आहे. यात जर आपण सध्या परिस्थितीचा विचार केला तर आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. भाजपा आणि शिवसेना ठाकरे गटाच्या कित्येक पदाधिकाऱ्यांनी दादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी भाजपाने पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत शंभर पार आणि शत प्रतिशत भाजपा हा नारा दिला होता आणि त्याच अनुषंगाने रणनीती आखायला सुरुवात केली होती. त्याच दृष्टीने राष्ट्रवादीचे कित्येक नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे आता भाजपाने अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत मैत्रीपूर्ण लढत देण्याची तयारी दर्शवल्यानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपा यांच्यातली ही लढाई नक्कीच चुरशीची ठरणार आहे. तेव्हा आता या लढाईबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.